आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
नवदाम्पत्याने उचलले टोकाचे पाऊल, गळफास घेऊन केली आत्महत्या. मिरजेच्या आरगमधली घटना, आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट. मिरज तालुक्यातील आरग येथील गणपती मंदिराजवळ एका भाड्याच्या खोलीत राहत असणाऱ्या दोघा नवदाम्पत्यांनी गळफास लावून घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. हे नवदाम्पत्य 8 दिवसापूर्वी आरग येथे भाड्याची खोली घेऊन राहत होते. सुनील कोळी हा वाळवा तालुक्यातील बिछूत या गावचा असून तो ड्रायव्हर होता, तर निकिता कांबळे पलूस तालुक्यातील मोराळे या गावातील आहे. या दोघांनी 6 महिन्यापूर्वी प्रेमविवाह केला होता. तर 8 दिवस झाले त्यांनी आरग या गावी भाड्याने खोली घेऊन राहायला आले होते. निकिताने गळफास घेऊन आत्महत्या केल्याने सुनीलने देखील गळफास घेतला. ही घटना रात्री 10च्या सुमारास उघडकीस आली. मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा नोंद झाला असून पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. नवदाम्पत्याच्या आत्महत्येचे कारण समजू शकले नाही. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.